सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयामध्ये विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची विजेची सोय नसल्याने मिरज विभागीय कार्यालय पूर्णपणे आज रोजी अंधारत होते घरपट्टी विभाग नगर रचना विभाग जन्ममृत्यू नोंदणी विभाग ड्रेनेज विभाग बारनशी विभाग हे सर्व विभाग अंधारात होते आज वीज पुरवठा बंद असल्याने बऱ्यापैकी कार्यालयीन कामकाज खोळंबले होते गेली पंचवीस वर्ष झाले तरी मिरज विभागाला जनरेटर देण्यात आले नसल्याने प्रशासन मिरजेवर अन्याय करत आहे असा आरोप मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने करण्यात आला येत्या आठ दिवसांमध्ये मिरज विभागीय कार्यालय जनरेटरची व्यवस्था करण्यात आली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा परिवर्तन समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे महानगरपालिकेच्या मिरज मराठवाडा विभागीय कार्यालयामध्ये गेल्या पंचवीस वर्षांपासून जनरेटरची किंवा इन्व्हर्टरची कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही महापालिका कार्यालय मिरज शहराचं मध्यवर्ती कार्यालय मिरज शहराच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अत्यंत जन्माचे दाखले असोत किंवा घरपट्टी भरण्याची व्यवस्था पाणीपट्टी भरण्याची व्यवस्था तसेच प्रशासकीय कामांसाठी विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर या ठिकाणी पर्यायी वीज विजेची व्यवस्था करणे अत्यंत गरजेचे कर होते परंतु गेल्या पंचवीस वर्षात मिरजेकडं महापालिका प्रशासनाचा बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत चुकीचा असल्याचं आपल्याला निदर्शनास येत आहे मिरजकरांवर हा एक प्रकारचा अन्याय नाही का अन्यायच आहे या निरस्करांवर तर याबाबत येत्या आठ दिवसांमध्ये सोळा पुढच्या मंगळवारी आज मंगळवार आहे मग सकाळी सकाळपासून आता पाच वाजत आले तरीही पूर्ण लाईट नसल्यामुळं पूर्ण कामकाज ओळंबलेलं आहे या ठिकाणी कोणताही निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून सक्षम अधिकारी या ठिकाणी प्रत्येक गोष्ट प्रत्येक फाईल सांगलीला पाठवावे लागते जनरेटरच्या संदर्भात अमर चव्हाण यांना आता विचारणा केली असता त्यांनी म्हटले टेंडर करू प्रोसिजर करू प्रोसेडिंग करू त्यानंतर आम्ही तिथे म्हणजे जनरेटरची व्यवस्था करण्यात येईल म्हणजे काय मी हेच बघत बसायचं काय तरी माझी आयुक्तांना विनंती आहे की येत्या आठ दिवसांमध्ये मिरज महापालिका विभागीय कार्यालयामध्ये जर जनरेटरची व्यवस्था करण्यात आली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि या ठिकाणी जर काही बरं वाईट घडलं आणि काही जर प्रकार घडला जे काही लढल त्याची पूर्ण जबाबदारी महापालिका प्रशासनाची राहील याची नोंद संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी व प्रशासनाने घ्यावी